नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कांदा पराठा. तर बघा, आपण इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. 1 ते 1.5 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. चवीनुसार मीठ आणि तेल. तर इथं आपण सगळ्यात आधी एका पराठ्यामध्ये पीठ चाळून घेणार आहे. तर आपण हे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं. पीठ चाळून झालंय बघा इथं आपलं मस्त असं. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. सगळं पीठ आहे ते छान असं मिक्स करून घेऊया. पीठ चांगलं मिक्स करून घेते. आपल्याला इथं पाणी लागणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक आहे ती मळून घ्यायची. तर चपातीच्या पिठाप्रमाणेच आपल्याला हे पीठ सैलसर असं मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता, थोडं थोडं पाणी टाकून मी छान असं पीठ मळून घेतलंय. त्यानंतर आपण तेलाचा हात लावूया. वरून थोडंसं चमचाभर तेल टाकून पुन्हा एकदा कणिक आपल्याला चांगली अशी मस्त मळून घ्यायची. तर मौसूत अशी आपल्याला कणिक मळण्यासाठी हिला खूप जरा एक 5-6 मिनिटं चांगली अशी मळून घ्यायची. तर कणिक बघा आपण चांगली मळून घेतलेली आहे. एकसारखी करून आपल्याला एका पातेल्यामध्ये हिला अर्धा एक तास आपण चांगली भिजायला ठेवूया. अर्धा एक तास झालाय बघा, आता कणिक छान मऊ अशी भिजलेली आहे. अशा पद्धतीने कणिक चांगली अशी भिजून झालेली आहे. आता कणिक बाजूला ठेवू. 2 कांदे आपण इथं चॉपरवरनं बारीक बघा इथं मी वाटून कट करून घेतलेले आहेत. छान असा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. चॉपरमधनं करून घेतलाय. तर एक वाटी आपण इथं म्हणजे 1 कप कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण बारीक चिरून घेते. त्यानंतर ओवा लागणार आहे, आमचूर पावडर घेतली आहे आपण, हळद घेतली आहे, 1 चमचा इथं आपण धना पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, 1 चमचा इथं आपण जिरं, आलं, लसूण, मिरचीचं वाटण घेतलंय. त्यानंतर आपल्याला इथं बघा हिंग लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण एका भांड्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊया, त्यामध्ये हळद टाकून घेऊया आपण, गरम मसाला टाकून घेतला आपण, धना पावडर टाकली याच्यामध्ये, त्यानंतर हिंग टाकून घेतलाय आपण, आमचूर पावडर पण टाकून घेतली आपण, लाल तिखट टाकून घेतले आपण. त्यानंतर एक चमचा इथं हिरवं वाटण आपण केलं होतं ते टाकून घेतले. त्यानंतर आपण इथं ओवा घेतलेला आहे, तर ओवा हातावर चोळून टाकायचा. ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या जे पराठे आहे त्याला स्वाद छान येतो आणि पचायलाही पराठा छान हलका असा जातो. त्यानंतर इथं कोथिंबीर घालून घेतली आपण 1 कप, चवीनुसार मीठ घालून घेतलेले. आता सगळं साहित्य आपल्याला इथं कांद्याला चांगलं असं लावून घ्यायचे. जरा कांदा आपल्याला इथं दाबून दाबून असा ह्याला चांगला मीठ तिखट चांगलं चोळून घ्यायचं. तर इथं बघू शकता छान असं मीठ तिखट आपण ह्या कांद्याला व्यवस्थितपणे लावून घेतलेले आहे. एक 5-6 मिनिटं चांगलं आपण हे मिक्स केलेलं आहे. त्यानंतर बघा इथं आता पोळपाटाला थोडंसं तेल लावून आपण चपाती एवढा उंडा, चपातीपेक्षा थोडासा जास्त आपण हा उंडा घेतलेला आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हा उंडा घेतलेला आहे. थोडा मोठा सरा उंडा घ्यायचा आपल्याला पिठाचा, जे जे करून आपला पराठा फुटणार नाही आणि छान असा गुबगुबीत होईल. आता खाली थोडं पीठ टाकून आपण ह्याची थोडी छोटी अशी पोळी लाटून घेऊया. तर जाडसर अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर आपण जे कांद्याचं मिश्रण केले ते मध्ये भरून घेऊया. तर 2 चमचे आपण मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि ह्याला अशी वाटी करून पॅक बंद करून घ्यायचे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण कांद्याचं सारण भरून छान हा उंडा तयार केलेला आहे. मग गोल असा हातावर फिरवून झाला ह्याला पुन्हा एकदा पोळपाटावर असं हळूवार असं दाबून घ्यायचं हाताने आणि छान असा पराठा लाटायला घ्यायचा आहे. हाताने प्रेस केल्यामुळे सगळीकडे कांदा मस्त दाबून जातो बघा ह्याच्यामध्ये. तर छान असा मध्यम आकाराचा छान आपण हा पराठा लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण एवढा साईजचा पराठा लाटून घेतलाय. तवा तापायला ठेवलाय आपण, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि पराठा आपण तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे आपण इथं. वरून तेल सोडून ह्याला छान असा पलटी करून घेऊया. तर इथं बघू शकता खालच्या साईडने मस्त असा हा पराठा भाजून झालेला आहे आपला. तर दोन्ही साईडने चांगला याला तेल लावून भाजून घ्यायचंय. तोपर्यंत दुसरा पराठा आपण दुसऱ्या पद्धतीने बघा इथं करतोय आता. तर छान अशी पुरणाच्या पोळीसारखी वाटी बनवून घ्यायची आपल्याला. तर पुन्हा आपल्या पराठ्यावर तेल सोडून ह्याला उलटा पालटा करून घेऊया. मीडियम गॅसवर छान असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर दुसरा पराठ्यासाठी आपण इथं वाटी बनवून घेतली आणि त्यामध्ये आपण जे उरलेलं सारण आहे ते भरून घेतोय. तर अशा पद्धतीने आपण 2 ते 2.5 चमचे याच्यामध्ये सारण भरले. तर पराठा बघा इकडं आपला छान असा भाजलेला आहे आता. तर पराठा आपण खाली काढून घेऊया. इथं बघू शकता मस्त खुसखुशीत असा आपला हा कांद्याचा पहिला पराठा झालाय. दुसऱ्या पद्धतीचा पराठा पण आपण लगेच करून घेतलाय. तर वाटी पूर्ण बंद करून घ्यायची आता आपल्याला. जसं पुरणपोळी करतो त्याचप्रमाणे आपण हा पराठा आता इथं बनवतोय. तर पळपटावर पीठ टाकून याला चांगला प्रेस करून घ्यायचा आणि पराठा आपण इथं लाटायला घेतोय. तर हळूवार असा हा पराठा लाटायचा आहे, जे जे करून ह्यातला कांदा बाहेर पडणार नाही ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. तर मीडियम साईजचा आपला पराठा लाटून झालाय, तो पण आपण तव्यात टाकून घेतलेला आहे. तर ह्याला कढईने आपण छान असं तेल सोडून घेऊया. गॅस आपण इथं मीडियमच ठेवलेला आहे. जास्त मोठा गॅस करून पराठा कधी भाजायचा नाही आतपर्यंत, कारण पराठा आपण हा जाडसर असतो त्यामुळे आत कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी मध्यावर गॅस घेऊनच ह्या छान असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. उलटा पालटा करून एकसारखा ह्याला छान भाजून घेऊया. तर इथं बघू शकता खालच्या साईडने पण छान असा पराठा आपला भाजलेला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर, तूप काही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता, पण मी इथं तेलच वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा दुसरा पण पराठा आपला लाटून झालेला आहे. तर इथं बघू शकता छान असे आपले हे पराठे मस्त लाटून झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने बघा हा पराठा आतून पण तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी पटकन होणारे आणि चवीला एकदम खमंग असे आपण आज कांदा पराठे बनवलेले आहेत. खूप मऊ आणि लुसलुशीत पराठा झालेला आहे बघा. त्यासोबत आपण सॉस घेतलाय, तुम्ही चटणी घेऊ शकता, दही घेऊ शकता, सोबत मिरची, कांदा. तर छान असे आपण हे संध्याकाळच्या जेवणासाठीच मी आज हे पराठे बनवलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.